स्वर्ग लोकाचा त्याग केला, या मृत्यू लोकापर्यंत माझं येणं झालंय. पण ही दिसते ती झोपडी कुणाची? या कुटीराची. याच्यासाठी आपण आणल्या आलेल्याची जाणीव त्या कुटीराला द्यावी. हो अहो कुटीर, कुटीर, अहो कुटीर.
माझ्या झोपडीच्या द्वारावर आणि सन्मानपूर्वक हाक माझ्या कानावरती येते, अहो कुटीर, साक्षात कोण आहे हे पाहावं, हेच करा. कोण? तेहतीस कोटी देवतांचे अधिपती अमरेश हा मर्त्य मानव कुटीर आपल्या चरणी नतमस्तक होतो आहे.
बरोबर ओळखला आहे. शुभ आणि मंगल तऱ्हेचा आशीर्वाद
मग हे देवा, केवळ माणसातच नव्हे तर माणसाचा केवळ देव होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदार उदाहरण ज्यानं जगासमोर घालून दिलं असे हे देवेंद्र, तुम्ही या कुटीरापर्यंत आलेला आहात. मग या या ठिकाणी माझ्या समवेत बसा.
जशी तुझी इच्छा. मग कुटीर, आमचं आल येणं झालंय ते केवळ
देवेंद्र म्हणजे असत सामान.
कारण आम्ही आलोय ह्या तुझ्या झोपडीपर्यंत. आज आम्ही प्रथमतः आलोय, बरोबर?
मग देवेंद्र महाराज,
मग आम्ही आलोय हे मुद्दाम न पेक्षा सहज असं समजू नकोस, कारण येणं झालंय ते आमचा मुद्दाम.
ती पण नाही. तीन तीन तर सगळीकडेच असतं ना. आपली मुंबईचा माझा.
कारण
मग हे पहा इंद्रदेव,
मृत्यू मानवा म्हणजेच आपण, मीही एक मृत्यू मानव, जसा तुम्ही आल्याप्रमाणे माझा स्वागत केला, हे एक मूर्तिवंत उदाहरण म्हणजे तेहतीस कोटी देवतांचा अधिपती अमरेश.
मुंबईचा. मुंबईचा काय? मुंबई नाव का नाव नाव काय नाही, मोबाईलच बोललेलं काय
तसं आज तुमच्या बाबतीत आम्हा आमच्या कर्णावर काहीतरी शब्द पडतायत,
म्हणजे तेच मला तुम्हाला सांगायचे,
मोबाईल
ते शब्द आम्हाला जाणून घ्यायचे.
जर का मी तुमच्या पायाच्या नखादरापासून,
तू
आम्ही संभ्रमित असा दोन प्रश्न तुम्हाला विचारू,
युट्यूब मध्ये युट्यूब मध्ये सगळंच
मग इंद्रदेव जर का तुमच्या पायाच्या
याचं उत्तर संभ्रमित असं द्यावं.
काढतो बरं.
नखादरापासून मस्तकापर्यंत जर का अवलोकन केलं असेल
बाईचा खेळ कोणता?
हा,
एम I M आयच बोलतोय.
तर तुम्ही मला चिंतित दिसत आहात.
बरोबर आहे.
सी एस के.
आम्ही तुमची भक्ती केलेली नाही आणि तरी देखील तुमचं
नाही
माझ्या घराकडे तर
या कुटीपर्यंत येणं झालेलं आहे, याच्या मुळाशी कारण
येणं झालं याच्या मुळाशी कारण आहे. कारण कुटीर ह्या अखिल विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक मृत मानव जन्माला येतोय,
बरोबर आहे.
मग तो स्वाभिमानाने जगण्यासाठी तत्पर होतोय. मग तुमच्या बाबतीत आम्ही थोडस जाणून घेतो घ्यायचं म्हणतोय.
सांगा.
तेहतीस कोटी देवतांचे अधिपती आहात.
हा.
जर का तुम्हाला काही विचारायचं असेल तर त्या या मर्त्य मानवाला तुम्ही विचारू शकतात.
हा. हा, कारण तुमच्या जीवनात आतापर्यंत घडतोय तो काय घडतंय, कारण जे आमच्या कर्णापर्यंत जे आलंय ते सत्य की तुम्ही सांगताय ते सत्य, याची पण आम्हाला पडताळणी करायची आहे. कारण
मग अमरेश, निशंक होऊन तुम्ही मला विचारा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील.
हा, मग सांग सांग कुठे तुझा.